मला नको जाऊ.
हो. प्लीज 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 please Please please.
नको नको.
Hello friends, मी सोनू आसवले स्वागत करत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव sona's family vlog. तर तुम्ही कशा आहात नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हो, हसत राहा, खेळत राहा आणि आपले नवनवीन ब्लॉग नेहमी बघत राहा. तर आज आहे शिव महाशिवरात्रीचा पहिला दिवस. तर मी मस्त फ्रेश झाले सकाळी सकाळी आणि आपले कामं चालू केले, कारण आज सणाचा दिवस म्हटलं तर चला म्हटलं आज सकाळीच फ्रेश होऊन जाऊ आणि आज सुट्टी पण आहे. तर मी म्हटलं चला फ्रेश झाले आणि घराची झाडलोट करत आहे. तर झाडलोट झाल्यानंतर मला एक महत्त्वाचं काम आहे, म्हणजे टिफिन करून द्यायचं आहे. तर कारण आमचे माझे जे दीर आहे, लहान दीर आहे, ते आज जात आहे बाहेर. बाहेर म्हणजे शेगावला जाण्याचा त्याचा प्लॅन आहे आणि आम्हाला त्याने काही सांगितलंच नाही. अगदी रात्री सांगितलं की आम्ही उद्या जाणार आहोत आणि मला तुम्ही सकाळी उठून टिफिन करून द्या असं म्हटलं. तर मग मी म्हटलं ठीक आहे, मला पण शेगावला जायचं होतं कारण माझं फेवरेट देवस्थान आहे. म्हणजे तिथं गेल्यानंतर एक मनाला वेगळी शांती भेटते. तर मला शेगावला जायला कधी पण आवडते. तर म्हटलं मी म्हटलं मग मला का नाही सांगितलं दादा, आम्ही पण आलो असतो, कारण आपली गाडी पण मोठी आहे, आपण गे फॅमिली मिळून गेलो असतो असं मग मी त्यांना म्हणाले. तर दादा म्हणाले की मी स्वतः नाही जात आहे, तर जे आमच्या कामाच्या म्हणजे शेतीच्या कामाच्या म्हणा किंवा इतर कामामध्ये जे कोणी आम्हाला दादा लोक मदत करते त्यांना घेऊन जाते, कारण ते पण आम्हाला इतका कम इतके मेहनत करून देतात, म्हणजे त्यांच्यावरच आपल्या शेतीची शान आहे म्हणा, म्हणायला काही हरकत नाही. तर त्यांची आम्ही दरवर्षी त्यांना कुठं ना कुठंतरी फिरायला नेतच असतो. तर त्यांनी यंदा म्हटलं की आम्हाला शेगाव पाहायचं आहे, कारण त्यांनी पाहिलं नव्हतं. तर चला म्हणे की त्यांना आज मी टूर करून आणतो त्यांचा, म्हणून त्यांना रात्रीच त्यांनी प्लॅन केला आणि तो प्लॅन आज त्यांनी जात आहे. तर मला वाटलं की दादा स्वतःच आपण जात आहे ना, आम्हाला नेत नाही असं वाटलं. पण मग दादाने मला सांगितलं की नाही, आम आपण जे कोणी दादा आहोत त्यांना मी नेत आहो असं म्हटल्यानंतर मी ओके असं म्हणून सांगितलं. तर मग मग त्यांनी म्हटले की मी जातच आहो, आता दोन दिवस सुट्ट्या आहेत तर मुलांना पण घेऊन जातो. आणि आमचे मुलं पण फिरायला तसे एक्सपर्टच आहे, पण आम्हा दोघांना पण मुलांशिवाय काही करमत न करमतच नाही, कारण मुलं आहे तर घरामध्ये कशी थोडे त्रासही देत असेल तर कसं हाल चुलबुल हालचाल चालूच राहते. लहान मुलं म्हटलं ते घरामध्ये कसं शांतता नसली तरी कसं आनंदाचं वातावरण राहते. आणि मग आम्हा आम्हा दोघींना जेव्हा सांगितलं का आम्ही चिकूला आणि आणि अधूला नेतो तेव्हा वाईटच वाटलं, पण मुलांचा आनंद पाहून मग आम्ही पण मी पण काही नाही म्हटलं. त्यांची खूप त्यांना खूप आनंद झाला की त्यांना त्यांचे अंकल त्या फा फिरायला नेत आहे, तर ते खुश झाले. तर चला म्हटलं तुमच्या खुशीमध्ये माझी पण खुशी. आणि मी मग मुलांना मुलांना तयारी करून दिली वेळेवरच सकाळी सकाळीच, मग ते पण जायला तयार झाले. तर मग मी इथे चार जणांचा टिफिन करून देत आहे, कारण ते दादा लोकं काही टिफिन घेऊन येणार नाही, तर मग सगळ्यांचा टिफिन मलाच करून द्यायचा होता. तर मी इथं चार जणांसाठी, तसे पाच जण होते तर पाच जणांसाठी चपात्या आणि टमाटरची चटणी करून द्यायची जबाबदारी माझीच होती. तर इथं मी सगळ्यांसाठी टिफिन बनवत आहे आणि ते पण बाहेरगावचे आहे, आमच्या गावापर्यंत पोहोचायला त्याला त्यांना थोडासा उशीर होत होता, म्हणून आम दादा म्हणले म्हणाले की टिफिन आमच्याच घरून घेतो.
तुम्ही फक्त तयारी करून या. तर असं त्यांनी अर्जंटली प्लॅन बनवला आणि आज गेले होते फिरायला. तर मग इथं मी बनवत आहे टमाटरची चटणी आणि चपात्या, कारण चार पाच जणांसाठी म्हटलं तर मला थोडा वेळच लागेल चपात्या बनवायला, म्हणून मी पहिले कणिक भिजवून घेतली आणि मग टमाटर कापून चटणी बनवून घेतली. तर मधामध्येच मग सकाळचीच वेळ होती, तर चायची पण गडबड होती. बाबांना पण मी ते चाय देत आहे, कारण बाबा पण बाहेर शेतामध्ये जायचे होते, बाबांना पण शेतामध्ये काम करायला जायचं होतं आणि म्हणून त्यांच्यासाठी मी चाय बनवून दिला आणि लगेच मग चपात्या बनवायला घेतलं. आणि मी मु चिकू आला तर त्याच्या त्याच्याकडे पाहत होते, माझी एक चपाती जळली तर मी त्याला तीच दिली, कारण चिरागला वाटलं की माझ्या मुळे चपाती जळली, तर तो म्हणाला की मम्मा मला हीच चपाती द्या, कारण तो तसा खूप हुशार आहे, त्याला असं काही झालं तर तो नाराज नाही होत. हे झाली आपली टमाटरची चटणी. बघू शकता आपल्या शेतातल्या टमाटरची चटणी अशी होते. तर आज मी सिम्पलच दिला आहे, कारण बाहेर ठिकाणी काय हेवी देणार, म्हणून मी मला भरपूर लोकांचं करायचं होतं, म्हणून मी आता टमाटरची चटणी आणि चपात्याच देईल असं मी म्हटलं. तर इथं चिरागला थोडीशी देत आहे, हा थोडासा पातळ दिसत आहे, पण थोड्या वेळाने ही सगळी चटणी घट्ट होऊन जाईल, कारण ती आता गरम असल्यामुळे पातळ दिसत आहे. तर इथं झाले टमाटरची चटणी. तर आज बघा ना, कधी न करणारे दादा पण आज स्वतःहून कामं करत आहे, कारण त्यांना स्वतः जायचं आहे बाहेर. तर आज आमची अजिबात हेल्प घेत नाही बॉटल भरण्यासाठी, नाहीतर बारीक सारीक गोष्टीसाठी आम्हाला आवाज देत असतात. तर ही झाली आपली चटणी, बघू शकता किती सुंदर झाली आहे, किती सुंदर कलर आला आहे. त्याच्यामध्ये आपल्या शेतातला सांबार टाकला आणि आता झाला याचा फायनल टच. तर मी आता डबे भरून देईल सगळ्यांना, कारण ते वाटेत खाणार खाणार होते. त्यां दादा म्हणत होते की सगळ्यांचा टिफिन पॅक करून द्या, आम्ही वाटेतच खातो. तर टिफिन झाल्यानंतर इथं बघा मुलांचा रॅम्प वॉक चालू आहे, कारण दोघांनी पण सेम टी शर्ट लावली होती आणि माझ्या मुलांना खूप आवडतं असं स्वतःला शूट करून घ्यायला. आणि मी पण म्हणते चला यातूनच तुमच्या आठवणी सेव्ह होईल, म्हणून दोघांना पण मी इथं नमस्कार करायला सांगितलं. आणि बघू शकता तुम्ही कसे ते आनंदी आहे, कारण त्यांना जाय कुठं बाहेर जायचं म्हटलं की खूपच आनंद होतो.
दोघं जोरात
पण मला खूप वाईट वाटतं, कारण मुलांना दोन दिवस सोडून राहणं म्हणजे थोडंसं ज माझं मला जडच वाटत आहे, कारण दिवसभर मुलांच्या मागे मागे पडणारे आम्ही आज मुलां मुलं आम घरात नसल्यामुळे थोडं वाईटच वाटत आहे.
जोरात.
मुलांचा आनंद हाच माझा आनंद.
मिस करशील मला?
हो.
मिस करशील? मिस करशील?
हो. Bye bye.
Miss करशील मला?
हो.
नको जाऊ ना.
प्लीज प्लीज जाऊ प्लीज जाऊ प्लीज प्लीज जाऊ प्लीज जाऊ प्लीज जाऊ
जाऊ नको. नको ना. प्लीज प्लीज. नको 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 जाऊ ना, नको जाऊ ना.
प्लीज जाऊ.
नाही, एक पप्पी दे ना मग एक.
मी जाऊ. Bye bye.
चिराग पुन्हा काहीतरी एक वस्तू हा विसरला होता, तर पुन्हा वरती आला आणि आता तो जात आहे खाली, कारण खाली गाडी आता वाट पाहत आहे सगळ्यांचे, सगळेजण मिळून आता जाय जाणार आहे. तर त्यानंतर आता हे बसणार आहे गाडीमध्ये. तर खाली गेल्यानंतर इथंच करत आहे बाबांच्या बाबांना नमस्कार करत आहे.
चपला काढून नमस्कार करा रे बाबाले. अरे बाबालाच कर.
आईच्या बे आईच्या आईच्या कोण लागल?
लवकर मोठा हो, पुरींनी भेटून जाणार,
माझ्यावर
पूर्णीने भेटून जावं.
नाही पप्पाच्या लाग ना, बडे पप्पाच्या
मला बाप्पाच्या लाग
लाग, बडी मम्मीच्या
बडी मम्मीच्या पाय लागा, मम्मीच्या लागा, वैशी येता का वैशीच्या
मम्मीच्या लागा, मारुती आपूच्या लागा.
मारुता बी नाही जायचे.
हा
ते
एक लावून तो एक आपलं.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा अगदी मारुती आपूच्या लाग.
रे रे हल्लं उजलं.
अबे ना.
हॉस्टेलमध्ये
हे
हा
हे आता मला असं करा, इकडे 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 असं या
भेटला का? अब एक तर
या असं या असं या जवळ या.
हॉस्टेलमध्ये जात हॉस्टेलमध्ये जाता नाही जात बा.
नको जाऊ बा, जा नको जाऊ, जा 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 जा.
नाही हॉस्टेलमध्ये जायचं, हॉस्टेलमध्ये जायचं कुठं जातो direct.
Bye bye bye. खा पहिलं व्यवस्थित. बाय बाय करा म्हणजे सगळेजण.
सहा जण.
Bye
Bye bye bye bye bye bye.
Bye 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 अदू bye अदू bye.
Chirag प्रसाद घेऊन येजो, प्रसाद घेऊन येजो.
Maruti Apu bye कर.
आणि मी जे सांगितलं ते सांगशील हा. हा मग आपण झाले होते पुन्हा. हा हा जा जा.
चला आ वैशू का काना गेली का ना?
तुम्हीच काहीतरी सांगितलं होते ना दुपट्टा. हा बाप फडका म्हणे ना.
हा हा कपडे खराब आले.
हम्म घे. हं.
नको
बाय तुझी घेऊ दे ना.
झाला तू नो याचा मजा केली.
उतरवा उतरवा त्याला, उतरवा उतरा. खाली हो बाबा, खाली हो, खाली हो, खाली हो, खाली खाली खाली. बाबा कसा करत आहे. <laughs> जा जा, दोन दिवस मजा करूया,
नको लढू जात.
बाय म्हणा बाय.
दोन दिवस मजा करूया. बाबा
बाबा बाय करा बाय बाय बाबा बाय.
बाबा.
जाऊ द्या जाऊ द्या. चाचूच खाते त्याच्यातले अर्धे. हा पोरायला देणं आहे पण चाचूच खाते अर्धे. जाऊ द्या जाऊ द्या. Bye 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 bye. प्रसाद आणशील. हा बाय बाय बाय.
लढत आहे. अरे येते ना रे. का ग, कुठं खूप लांब गेले का काय? अ, लांब थोडी गेले, दूर थोडी आहे, जवळच आहे, येईल दोन दिवसात. तर मुलं फायनली गेले आहे. मुलं तर खूप खुश होते, पण वैशू ताई आमच्या रडायला लागल्या, कारण वैशू कधी अदूला सोडून राहिली नाही ना, म्हणून वैशूला वाईट वाटत आहे. पण पप्पा गेले ना सोबती, वैशूला नाही नेलं म्हणून रडत आहे ना. <laughs> खरी गोष्ट ही आहे की वैशूला नाही नेलं म्हणून वैशू रडत आहे. पण काही हरकत नाही, आम्ही नंतर जाऊ, कारण आज यावेळी फायनल लवकर प्लॅन केला त्यांचा. तर आम आपण नंतर जाऊ ना, नंतर आपली फॅमिली जाऊ. मला तर खूप आवडतं ते देवस्थान, कारण खूप छान आहे. तर आपण नंतर जाऊ, रडू नको, ठीक आहे.
भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.